की जलजीवन मिशन योजना ही जलजीवन मिशन नसून ठेकेदारांचं जीव घेणं मिशन आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण ही योजना जशी चालू झाली तिथून ह्या योजनेमध्ये अंमलबजावणीमध्ये कोणत्याही प्रकारची सुसूत्रता अजिबात प्रशासनामध्ये नाही आहे. जसं योजना चालू झाल्या तिथपासून ठेकेदार लोकांनी जीव तोडून अक्षरशः कामं केलेत, पण 2-2 वर्ष पूर्ण होऊनसुद्धा ठेकेदार लोकांना आजपर्यंत त्यांचे अंतिम देयक मिळालेले नाही आहेत. 1.5 वर्षापासून 2 वर्षापासून ठेकेदारांची बिलं जर तुम्ही प्रलंबित ठेवणार असाल तर यापुढे लोकांना कुठल्या पद्धतीने पाणीपुरवठा होणार याचाही सरकारने विचार करा. <clears throat> Maharashtra कंत्राटदार संघाच्या वतीने आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार किंवा आमच्या ज्या काय मागण्या आहेत या बाबतीमध्ये ईमेल वगैरे आम्ही प्रत्येक वेळेस आम्ही दरवेळेस आम्ही पाठवलेले आहेत. त्यामुळे कुठलाही पाठपुरावा नाही किंवा काय असं काहीच नाही आहे. आमचा प्रत्येक वेळेस या बाबतीमध्ये पाठपुरावा चालूच आहे. आत्ता आमची भूमिका हीच असणार आहे की आता कुठल्याही प्रकारचं पाणी पुरवठ्याच्यामध्ये शासनाला किंवा सरकारला कुठल्याही प्रकारचं सहकार्य न करणे हीच आमची भूमिका असणार आहे. कारण आमचाही नाईलाज झाला आहे. शेवटी आता कुठेतरी आम्हाला शासनाने न्याय द्यावी अपेक्षा आहे, पण 2 वर्ष आली या गोष्टीला. पाणी पुरवठ्यासारखा संवेदनशील विषय जर सरकार इतका लाईटली घेत असेल तर याच्यासारखं दुर्दैव आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे महाराष्ट्र किंवा देशाचं नसावं असं मला तरी वाटतं. स्थानिक लेवलला म्हटलं तर राजकारणाकडनं म्हणणार तर बिल मुळीच नाही आहे. प्रशासनाकडनं सुद्धा ते सुद्धा वरती हात करून मोकळे होतात. जे अधिकारी आहेत आपल्या स्थानिक लेवलचे त्यांच्याकडनं मग हात करून मोकळे होतात. म्हणजे तुमचं तुम्ही बघा, पैसे येतील नाही येतील पण तुम्ही कामं आमची पूर्ण करा, अशा पद्धतीने जबरदस्ती केली जाते ठेकेदारांवरती किंवा काय कोणाला ब्लॅकलिस्ट केलं जातं. परंतु शासनाच्या काय काय चुक्या आहेत ह्या अजूनपर्यंत कोण समोर आणतच नाही आहे या बाबतींमध्ये. म्हणजे कुठे जागा उपलब्ध नाही आहे, तुम्ही योजना मंजूर केली आहे, मग त्याचा दोष तुम्ही ठेकेदारावर देता, ठेकेदारावर ब्लॅकलिस्ट करता, अशा बऱ्याचशा म्हणजे संपूर्णपणे दोष हा ठेकेदारावरती ढकलून ही संपूर्ण यंत्रणा जी आहे ही झोपी गेली असंच मला वाटतं. प्रत्येक वेळेस आम्हाला अशी उडवाउडवीची उत्तरं दिली जातात. निधी येईल, आज येईल, उद्या येईल, तुम्ही कामं पूर्ण करा. परंतु आता ह्या सगळ्याचा आता अतिशय इतका प्रचंड कंटाळा प्रत्येक ठेकेदाराला की काम करण्याची मानसिकताच ठेकेदाराची संपून गेली. प्रत्येक ठेकेदाराने त्याचं घरदार, त्याची गाडी, त्याचे घरचे दागदागिने सगळे गहाण ठेवून या सरकारच्या भरोशावरती ह्या जलजीवन मिशनच्या योजना पाणी पुरवठ्याचं एक पवित्र काम असं आहे हे समजून प्रत्येकाने ते काम हातामध्ये घेतलं. परंतु हे सरकार 2 वर्षापासून या ठेकेदारांना अक्षरशः पैसे देत नसल्यामुळं या ठेकेदारांवरती उपासमारीची वेळ आलेली आहे. योजना ही जलजीवन मिशन योजना नसून ती ठेकेदारांचं जीव घेणं मिशन योजना आहे का असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण याचं कारण मी आता तुम्हाला सांगतो. मी गेल्या 20 वर्षापासून या क्षेत्रामध्ये एक चांगल्या पद्धतीने काम केलं आहे. 20 वर्षापूर्वी केलेल्या योजनांना सुद्धा आजही 24 तास पाणी पुरवठा होतो आहे. तर मी या बाबतीमध्ये असं म्हणेल की ही जी आता योजना आली जलजीवन मिशन, ह्या योजनेमध्ये केंद्र सरकारने योजना सुरू झाल्यापासून, जे एस्टिमेट बनवण्यापासून तर पूर्णपणे सगळ्याच गोष्टीमध्ये, तरी पण अशा परिस्थितीमध्ये ठेकेदार लोकांनी प्रचंड मेहनत घेऊन बरीचशी अशी कामं मार्गी लावली आहेत. परंतु कामं पूर्ण होऊन जवळजवळ 2-2 वर्ष झाली, तरी पण अद्यापर्यंत ठेकेदार लोकांचे पैसे केंद्र सरकार झालं किंवा राज्य सरकार झालं याने अद्यापही पैसे दिलेले नाही आहेत. तर ह्या अशा 2-2 वर्ष जर पाण्याचा प्रश्न एवढा संवेदनशील विषय असून पाण्याचा प्रश्न जर एवढा मोठ्या प्रमाणात जर निधी तुम्ही टॅक्स जमा करताय लोकांकडनं, तर त्याचं तुम्ही पाणी पुरवठासुद्धा व्यवस्थित देऊ शकत नाही, याचा असाच अर्थ होतो ना. मिशनबद्दल आम्ही विविध आमच्या ठेकेदार मित्रांशी जेव्हा संवाद साधतो त्यावेळेस प्रत्येक ठेकेदाराचा अनुभव लक्षात घेता प्रत्येक जिल्ह्यातील जे नेते मंडळी किंवा मंत्री महोदय असतील त्यांना असं वाटतं की जलजीवन मिशनमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये ठेकेदार लोकांनी पैसे कमवलेले आहेत. तर माझी याद्वारे एक अशी मंत्री महोदय असतील किंवा तुमचे काय आमदार खासदार असेल आणि विनंती असेल का या जलजीवन मिशनमधली काही कामं आता बरीचशी शिल्लक आहेत, ती तुमच्या मुलाबाळांनी घ्यावी आणि असे 2-2 3-3 वर्ष पेमेंट न मिळाले अशा पद्धतीने तुम्ही कामं करून दाखवावीत, हे माझं यातर्फे मी तुम्हाला आवाहन करतो.